ए बी सी डी उपक्रमात सामावून घेन घ्यायचं आहे. ज्यांची जमीन असेल त्यांनी आपल्या सर्च रिपोर्ट म्हणजे मूळ मालकीची जी कागदपत्र आहेत ते घेऊन पुणे येथे भेटायचं आहे. आणि दुसरं म्हणजे जे कोणी अशा भविष्यात येऊ घातलेल्या द्रुतगती महामार्ग आणि औद्योगिक वसाहतीच्या परिसरात येणाऱ्या दहा वर्षात पाचपट परतावा अभिप्रेत धरत असतील तर अशा गुंतवणूकदारांचं देखील स्वागत आहे. लाईफस्टार उपी म्हणतात नमस्कार साहेब. नाही, एक ब्लॉगर होते आपले संतोष सर म्हणून, लिंक टाकली मी स्टेटसला. त्यांचा एक इंटरव्ह्यू होता, त्या इंटरव्ह्यूमुळं उशीर झाला. के डी ट्रेडिंग म्हणतायत सर नमस्ते. नमस्ते. नमस्कार मित्रांनो, आजच्या या लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भविष्यात येऊ घातलेल्या तीन हजार किलोमीटर एक्सप्रेसवेच्या म्हणजेच द्रुतगती महामार्गाच्या आशयाने आणि औद्योगिक वसाहतींच्या म्हणजे इंडस्ट्रीयल नोड्स म्हणा किंवा एम I D C म्हणा, तर अशा प्रकल्पांच्या परिसरांमध्ये येणाऱ्या दहा वर्षात गुंतवणुकीवरती पाचपट परतावा अभिप्रेत आहे. तर ह्या पार्श्वभूमीवरती जे कोणी गुंतवणूकदार असतील किंवा जमीन मालक असतील अशा सर्वांना आपण या लाईव्हद्वारे आवाहन देत आहोत, विनम्र विनंती करत आहोत की या आणि महाराष्ट्राच्या या पायाभूत जडणघडणीचे साक्षीदार व्हा, जेणेकरून उद्या येणारा जो काळ आहे, जी वेळ आहे, त्याच्यामध्ये जर तुम्हाला जर कोणी विचारलं की बाबा ज्यावेळेस हे सगळं शाश्वत विकास किंवा महाराष्ट्राची प्रगती कुठं होती, तर निश्चितच तुम्ही त्यावेळेस त्यांना म्हणू शकाल की आम्ही महाराष्ट्राच्या ए बी सी डीचे घटक होतो. आता हेडरच आता लाईव्हला ते टाकलेलं आहे. एमध्ये असे सगळे क्रॉसिंग्ज किंवा चौफुले जिथं येणारे सगळे कमर्शियल प्रोजेक्ट. बीमध्ये तिथून अंतर्गत तीस ते चाळीस फुटाचे जे रस्ते आहेत त्या रस्त्यालगत वेअरहाऊसिंग, कोल्ड स्टोरेज आणि मिल्क सेलिंगचे प्रोजेक्ट. सीमध्ये चौफुल्यापासून पंचवीस ते पन्नास किलोमीटर. तुम्ही म्हणताल की बाबा काही ठिकाणी सव्वाशे ते दीडशे किलोमीटर भरल, दुसरा चौफुला येत नाही आहे. अपवादानेच शंभर किलोमीटरच्या पुढं जाईल, पण गृहीत धरा त्या चौफुल्यापासून शेवटच्या टोकापर्यंत एक्सपोर्ट क्वालिटी फार्मिंग. लक्षात आलं का? आणि डीमध्ये फक्त पर्यटन, म्हणजे त्यामध्ये तीन प्रकारचे पर्यटन आहेत. एक तीर्थक्षेत्र विकास, दुसरं जलपर्यटन आणि तिसरं म्हणजे कृषी पर्यटन. तर ह्या तिन्हीच्या आशयाने प्रत्येकाची आवड निवड वेगवेगळी असते. ठीक आहे. एकंदरीतच आपण आता येणाऱ्या महाराष्ट्राच्या भवितव्याच्या पार्श्वभूमीवरती एक व्यावसायिक सुरुवात करत आहोत आणि त्या आशयाने सर्वांना आपण या लाईव्हद्वारे विनम्र आवाहन करत आहोत की या आणि महाराष्ट्राच्या या प्रगतीचे पायाभूत शाश्वत विकासाचे साक्षीदार व्हा. त्यामध्ये दोनच प्रकार आहेत. एक आहे गुंतवणूकदार, ज्याला येणाऱ्या दहा वर्षामध्ये त्याच्या गुंतवणुकीवरती पाच पट परतावा निश्चित मिळणार आहे. आणि दुसरं म्हणजे दोन नंबर, जो की तुम्ही म्हणाल की बाबा हे प्रकल्प तुम्ही जिथं निश्चित केलेले आहेत, तर समजा आमची देखील जमीन अशा क्रॉसिंगजवळ आहे, तर असे सगळे जमीनदार, लक्षात येत आहे का, त्यांना देखील त्यांच्या सर्च रिपोर्टबरोबर म्हणजेच मालकी हक्कांच्या कागदपत्रांबरोबर.